हम्म तर सहाव्या ढालीमध्ये जे सगळं मुनींचं व्र वर्णन करतायत ते आपल्या हितासाठी करतायत. आपण आपल्यासाठी ग्रहण करायला पाहिजे. मी मुनी होणार तर कशी साधना करायला पाहिजे, कशा रीतीने माझी चर्या असायला पाहिजे, कसं निरंतर आत्मध्यानामध्ये लीन राहायला पाहिजे, त्यापूर्वक बहिरंगामध्ये सगळं निर्दोष पालन व्हायला पाहिजे, हे सगळं शिकण्यासाठी म्हणून ही सहावी ढाल सांगितली. हम्म, काय सांगितलं होतं अर्थ? षटकाय जीवन हनन ते सब विधी दरव हिंसा टरी. हम्म, पहिल्या दोह्यामध्ये चार महाव्रतांचं वर्णन केलंय पाचपैकी, अहिंसा, सत्य, अचौर्य आणि ब्रह्मचर्य. मग सहा कायचे जीव, त्याचं माझ्याकडून हिंसा न हो किंवा त्यांच्याकडून हिंसा न हो, अशा रीतीने सर्व प्रकाराने द्रव्य हिंसा
टाळ टाळून.
टरी म्हणजे ॲक्च्युली टाळतात नाही, टळते असा अर्थ घ्यायचा आहे. टरी केलंय ना अर्थ, टाळतात म्हटलं तर मी प्रयोजनभूत तिथं नाही मारणार वगैरे असं झालं. टरी म्हणजे त्यांची चर्याच अशी आहे की त्याच्यामध्ये हिंसा नाही होत.
हो, हां, बरोबर.
म्हणजे सांगितलं जे आत्मध्यानामध्ये असं लीन राहतायत, अनावश्यक शरीराची क्रिया करणार नाहीत, योगाचा चंचलता नाही आहे, त्याच्या निमित्तात हिंसा होणार नाही, म्हणून सांगितलं द्रव्य हिंसा टळते. हम्म, षटकायच्या जीवांची हिंसा त्यांच्याकडून घडतच नाही. जेव्हा चर्या करतील त्यावेळीच ते टाळतात म्हटलं तर गोष्ट वेगळी, पण टळते हा अर्थ काढायचा आहे. मग तसं आपल्याला पण, कारण ज्याला सावधानता आहे स्वभावाची त्याला बहिरंगामध्ये माझ्या समान सगळे जीव आहेत हे दिसतं, आणि त्यामुळं त्या जीवांच्या प्रती करुणाभाव, दयाभाव, अहिंसेचा भाव असतो. आणि म्हणून तिथं सांगितलं की त्यांच्याकडून सगळ्या प्रकारची द्रव्यहिंसा टळते. पुढं सांगितलं हिंसा कुठं होतीये? परिणामामध्ये. रागादी भाव निवारते हिंसान भावित अवतरी. रागादी भावांचा नाश झाला असताना भाव हिंसेचा अवतार होत नाही. म्हणजे काय म्हणलं, आता एखाद्याला मदत करण्याचा भाव, एखाद्याला त्रास देण्याचा भाव, हे दोन्ही पण हिंसा आहे म्हणून सांगितलं ना, का हो?
आकुलता त्याच्यामध्ये असते.
अजून एखाद्याला त्रास देण्याचा भाव हिंसा आहे, ठीक आहे, मदत करण्याचा भाव हिंसा का?
हां. जोपर्यंत मदत होत नाही तोपर्यंत जर आकुलता राहते.
राग म्हटलं ना, राग आहे तो.
राग आहे, प्रेम.
राग म्हणजे अनुराग. मग एखाद्याशी प्रेमभाव असू दे नाहीतर द्वेष भाव असू दे, दोन्ही पण हिंसा आहे. कारण तुम्ही स्वभावापासून दूर जाताय, तुम्ही माझे आणि हे परके, बरोबर आहे मामा? हो म्हणतात.
भेदभाव.
तुम्ही इष्ट आणि मामी अनिष्ट असं आहे का? मला कोण इष्ट आहे आणि कोण अनिष्ट आहे?
काय तुम्ही इष्ट आहे का अनिष्ट आहे? मी इष्ट आहे का अनिष्ट आहे तुम्हाला? <laughs>
इष्टच आहे ना तुमच्याकडून उपदेश.
म्हणजे एखादा इष्ट आणि एखादा अनिष्ट असं जिथं भेद करतो तिथं राग आणि द्वेष झाला, आणि जिथं राग द्वेष आहे तिथं नियमाने हिंसा आहे. म्हणून सांगितलं त्यांच्या परिणामामध्ये भाव हिंसेचा सुद्धा अवतार नसतो. म्हणजे सगळ्या जीवांना ते समान लेखतात, त्यामुळं तिथं भाव हिंसा टळते. जिनकेन लेश मृषान जल मृणहू बिना दियोग हे. काय सांगितलं? ज्यांना लेश मात्र सुद्धा मृषा नाही, ज्यांच्या ठिकाणी लेश मात्र म्हणजे किंचित सुद्धा खोट्याचा भाव नाही आहे, काहीतरी लपवण्याचा, बदलण्याचा किंवा काहीतरी खोटं सांगण्याचा, हे सगळे भाव कसे आहेत? मृषा दोष लागतो त्याच्यामध्ये, म्हणजे असत्याचा दोष.
असं ते बोललं.
पण त्यांना का का खोटं बोललं जातं?
खरं माहीत नसल्यामुळे.
खरं माहीत नाही. बरं, अजून खोटं का बोलतो आपण?
प्रेमापोटी.
एखाद्याचं मन राखण्यासाठी किंवा एखादी गोष्ट सिद्ध करण्यासाठी खोटं बोलतो. मग इथं मुनिराजांना काय आहे मागत असं? म्हणजे न काही सिद्ध करायचंय, न एखाद्याचे काय भाव दुखू नयेत बाबा म्हणून मला त्याला सांभाळायचंय, काहीच नाही. मुनी असे मस्त आपल्या जगामध्ये जगतात, निर्विकल्प, आपलं एकटे आहेत ना, कोणाचं लेणं न देणं, कोणाला न खुश करा न दुःखी करा, काय नाही आहे पर प्र परिणाम तिथं तसे. त्यामुळं त्यांना किंचितही परिणामात असत्य नाही, म्हणून सत्य महाव्रताचं पालन त्यांच्याकडून घडतं. मग समोर कोणीही जीव असू देत, त्याच्याविषयी कुठं काय असं भाव आहेत की ह्याला हे सांगायचं नाही आहे, त्याला ते सांगायचं आहे, असं जे भाव भेदभाव असा नाहीच आहे. त्यामुळं तिथं काही झाकायचं नाही आहे कोणाला, कोणाला काय अनुरागवश काय सांगायचं नाही आहे, वाढवायचं नाही, काहीच नाही. कोणाच्या काय संबंध नसल्यामुळे ते सत्य महाव्रतामध्ये दृढ राहतात. पुढं सांगितलं जिनकेन जलमृणहू बिना दियोग हे, जे जल आणि माती सुद्धा न दिल्याशिवाय ग्रहण करत नाहीत, दिल्याशिवाय ग्रहण दिल्याशिवाय ग्रहण करत नाहीत.
खरं
कोणी नाही दिलं तर ते ग्रहण करणार नाहीत, कारण तुम्ही वापरा म्हटल्याशिवाय कुठलीही गोष्ट त्यांना वापरायला चालत नाही. मग ह्याला म्हणलं अचौर्य महाव्रत.
अचौर्य.
अशा रीतीने ते चोरीचा परिणाम तर अंतरंगामध्ये दूर दूरपर्यंत नाही. चोरी का करतो?
इष्ट अनिष्ट त्या वस्तूबद्दल जेव्हा भाव.
इच्छा इच्छा आहे ना, आणि इच्छा आणि अपूर्णता मानतो स्वतःला जो, तो चोरीचे भाव करतो.
हां, जो पण.
हम्म किंवा मला बहिरंगातून सुख मिळणार आहे, ते माझ्याजवळ नाही आहे, ते कसंही मला मिळवायचं आहे, माझी शक्ती नसताना मला ते पाहिजे, हे भाव आहेत ना, ह्याच्या निमित्तामध्ये बाहेर चोरीचे परिणाम होतात.
हां, हां, हां.
म्हणून सांगतायत की जसं परवा काय झालंय का एम पीमध्ये का यू पीमध्ये कुठं कुठलं तरी फेमस मंदिरातच बहुतेक, त्या तो मनुष्य गेला होता कुठं प्रक्षाळ करायला म्हणून सगळं ते ड्रेस घालून प्रक्षालचं, आणि काय केलं त्यांनी हो, तिथला एक कलश चोरला जो की सोन्याचा होता, ज्याची प्राइस करोड रुपयाची होती.
हं. हं. अंबानी. हं.
हम्म, एक करोड रुपयाचा का काय ते कलश होता, एक का दोन करोडचा. इतकं मोठं कलश मला कळत नाही ठेवायचं कशाला, दुसऱ्याचं आकर्षण बनायला, त्या चोरांचं अनायतन बनायला.
हं.
तुमची भक्ती ठीक आहे की मग घेऊन जावा ना आपल्या आपल्या घरी, मग ते मंदिराला का तिथं धोका त्याच्या निमित्तान. आणि तो त्या वेशात गेला, सगळेजण प्रक्षाळ करून बाहेर पडले आणि तो कलश घातला बॅगेत आणि पळाला. आणि नंतर कळालं सगळ्यांना की तो कलश चोरीला गेलाय. काय केलं हो, तिथून सगळे सी सी टी व्ही सगळे गाड्यान घोड्यान कुठेतरी दूरवर आढळला, तो मिळाला, पकडला गेला आणि त्याच्याकडनं ते मिळवलं.
हो.
म्हणजे मला म्हणायचं आहे अशी वस्तू का ठेवायची मंदिरात जी भगवंतांचं सोडून तिकडं लक्ष वेधतीये.
दुसऱ्यांना.
मग म्हणजे तुम्हाला येत आहे कशासाठी दर्शन करायला, वीतरागतेसाठी मंदिरात जायचं, आणि मग त्यांचं छत्र छान आहे, ते बाहेरचं डेकोरेशन छान आहे, आणि ते कलश सोन्याचं आहे, कुठं दिसले हो भगवान?
हो.
मग काय ग्रहण करायला आलो आणि काय ग्रहण करतोय? म्हणून सांगितलं अशा वस्तू नको, वीतरागताच मिळावी सगळ्यांना. असं ठीक आहे, तुमची भक्ती जी पण असेल ती करा ना, आणि बस ते मंदिर असं वीतरागच ठेवा, असं त्यामध्ये सांगायचं होतं, जेणेकरून असे सगळे किस्से होऊ नयेत मंदिरात.
हं.
हम्म, कोणी हिंसा, झूट, चोरी, कुशील, परिग्रह ह्याच्या निमित्तात मंदिराचा वापर न करावा. जे आयतन आहे तिथं आयतनाप्रमाणेच सगळ्यांचा व्यापार व्हायला पाहिजे.
ते आमच्या शेजारी एक गोयल म्हणणारे होते, तर त्यावेळेला घरात बाहेर वस्तू अशी ठेवायची की त्याच्याबद्दल मोह नाही व्हायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे पर्स उघडी ठेवणं, आपले दागिने हे ते म्हणायला त्याला तो तो भले आपल्या विश्वासाचा आहे, पण आपल्याला आपण त्याला मोहित करायला पण त्या वस्तू बाहेर ठेवणं.
हम्म. बरोबर. अहो तुम्ही जाऊ देत, घरात ठेवायचं बाहेर सोडा, जेव्हा तुम्ही घालून मिरवताय ना त्यावेळेस पण काय आहे तो परिणाम सगळ्याचे. मग कशाला दुसऱ्याचं अनायतन बनायचंय ना, तुम्ही न घालता सुद्धा सुंदर आहे, कशाला घालून सुंदरी दाखवायची आपली सुंदरता.
हो, ते तर.
काय मामा, होय ना? मामी सुंदर आहेत का नाही?
अहो मामा बोलायचेच नाही. <laughs> हां, कशाला लागते ते दागिने एवढे मोठे घाला, सजा धजा, आणि मग बाहेरच्या चोरांना आकर्षण कशाचं, तुमच्या दागिन्याचं, मग येतात भेटायला घरी.
नाही.
म्हणून सांगायचंय कोणाला आपण अनायतन बनायचं नाही, कोणाचे परिणाम बिघडवण्यासारखं आपण स्थान बनायचं नाही.
बरोबर. बरं.
मग त्या असंच झालं एकदा, काय झालं, अक्कलकोटमध्ये आम्ही होतो अम्मांकडं त्यावेळेस, माताजी तिथं राहत होत्या अक्कलकोटमध्ये, आणि परगावच्या स्त्रिया यायच्या असं राहायला, आणि त्यातली एक स्त्री आली होती, तिच्या अंगावर सगळे दागिने होते, हम्म, गळ्यातलं एवढे मोठे बांगड्या सगळ्या सोन्याच्या, कानातलं जे उठून दिसायसारखं सगळं सा दागिने त्यांच्या अंगावर होते.
म्हणजे जे हां.
आणि त्या आल्या आणि त्यावेळेस पहिलाच माताजींना खटकलं की हे असं काय आल्या इथं, कारण तुम्ही काय दाखवायला येता का हो साधूला, कशाला तसल्या वेशात यायचं, साधूकडे तो साधूसारखं राहायला यायचं, तिथं पण तसलं सगळं आभूषणं घालून आल्यावर आपली तिथं शोभा करायची आहे का आपल्याला. झालं त्या दिवशी रात्री भेटायला आले आम्हाला आमच्या स्थानामध्ये, आणि कुठलं तर दरवाजा खटखट केला, तोडला, वर चढले, असं सगळं केलं, आणि तेवढ्यात मागची लोकं जागी झाली, त्यामुळे ते सुटून पळून गेले. आणि मग त्या दिवसापासनं सगळे दागिने बंद, सगळ्या स्त्रिया बंद, जे सजून धजून येणार आहेत अशा. म्हणून त्यागीकडं पण यायचं तर त्यांच्याकडून घ्यायला यायचंय, त्यांना त्रास द्यायला यायचं नाही आहे आपल्याला. मग हे कळायला पाहिजे विवेकी जीवांना. म्हणून जिथं त्या मुनिराजांना काय तुमच्या त्या दागिन्यांशी मतलब आहे का तुमच्या सुंदरतेशी मतलब आहे, बस तुमच्या सेवेची सुद्धा मतलब नाही आहे. ते तर आपली साधना अशी मस्त करतायत की कोणाचं काय आपल्याला अपेक्षाच नाही. मग असं सांगितलं की जे जल आणि माती सुद्धा तुम्ही दिल्याशिवाय ग्रहण करणार नाहीत तर त्यांना बाहेरच्या कुठल्या गोष्टीची इच्छा असणार, त्यामुळं चोरीचे परिणाम नसतात. हां, कदाचित कोणी असा अस्थिर असेल जीव त्यागी तर कदाचित ते बघून मोही होईल, तुमचे दागिने तुमचं सगळं आकर्षण तसलं बघून, आणि कदाचित त्याची साधना भ्रष्ट झाली तर तुम्हाला किती दोष. म्हणून सांगितलं असं जायला नकोय त्यागीकडं, असं म्हणून सांगितलं पदर घ्या डोक्यावर शालीनतेने, बस मी एक विवेकी काय म्हणायचं एक नम्र शिष्य आहे ह्या भावनेने जावा.
हो. म्हणजे सगळं
दुसरं सगळं काय आपलं रूप प्रदर्शन करायसाठी नाही किंवा आपलं वैभव दाखवण्यासाठी नाही, कारण त्यांना त्यांच्या साधनेमध्ये स्थिर ठेवायसाठी आपण अनुकूलता जायला जातोय.
बरोबर.
आणि जर ते आपल्याकडं बघून असं चलित झाले तर आपल्याला महान पापाचा बंध होतो, जर ते त्या दीक्षेतून च्युत झाले तर, त्यांच्या परिणामातून च्युत झाले तर. म्हणून सांगितलं असे अचौर्य परिणाम असतात, अचौर्य महाव्रताचे त्यांना परिणाम असतात.
पुढं अठदश सहस विध शीलधर चित ब्रह्म मे नित रमी रहे. अठरा हजार शीलांचे ते स्वामी असतात. अशा चैतन्य ब्रह्मस्वरूपामध्ये ते नित्यरमण करतात. तर मागच्या वेळी आपण बघितलं होतो. बरं, ब्रह्मचर्याचं पालन करतात का? बरं, ब्रह्माचं सेवन का केलं जातं?
आत्मब्रह्म, आपला आत्माच सेवन करण्यायोग्य आहे.
हां, म्हणजे ज्याला अशी भावना आहे की मला परातून सुख येतं, परद्रव्य माझा आधार आहे, ते मला शरण आहे, त्याच्या ठिकाणी हा मैथुनाचा परिणाम असतो. मग इथं भगवंतांना आणि त्या मुनिराजांना काय भाव आहे तो असे जगातलं सगळं त्यांनी सगळं जगाला देऊन टाकले आणि मग कोण मला पाहिजे, त्याच्याकडून मला प्रेम मिळावं, त्याच्याकडून माझं रक्षण व्हावं, कसले परिणाम आहेत हे? असे परिणाम मुनींना नसतात. आपल्याला आहेत का मामा?
हं.
आपल्याला आहेत का असे भाव, माझ्यावर कोणीतरी प्रेम करावं, कोणीतरी माझ्याकडे लक्ष द्यावं, माझा सांभाळ करावा, काय परिणाम आहेत? आहेत
असतं.
असतं काय चुकतंय हे सांगायला लागलोय. शाळा चुकली की आपली मग. हा, असे परिणाम करू नये हे शिकवत आहेत मुनिराज आपल्याला, कारण ती ती दशा प्रगट करण्यासाठी इथं अभ्यास करायचा आहे आपल्याला. म्हणजे मला आता जरी गृहस्था दशेमध्ये आहे, सगळे जरी माझ्या संगतीत आहेत, तरी सुद्धा मी कोणाच्या अपेक्षेमध्ये जगणारा नाही, ह्याचा अभ्यास करायचा आता. कोण रक्षण करणार आहे हो तुमचं? कोण प्रेम करणार आहे तुमच्यावर? सगळी आपली मिथ्या मान्यता असते. पतीला वाटतं पत्नी प्रेम करते, पत्नीला वाटतं पती प्रेम करतो. कोण करतंय कोणावर? भांडणच करते दोघं जण. काय मामा, भांडणच करतेत का पती पत्नी प्रेम करतात? हम्म, एकमेकाचं प्रेम चार दिवस, नंतर संपलेलं असतं सगळं. म्हणजे ते पण सगळं आपल्या मान्यतेत. मग ती मान्यता बदला फक्त की मला कोणाची आवश्यकता नाही, ह्याचा निर्णय केला म्हणून ते विरक्त दशेमध्ये मुनिराज आपली चर्या अशी सुंदर मस्त करू शकतात, आपली साधना ब्रह्मस्वरूपामध्ये राहून आनंदाने करू शकतात. तर त्या ब्रह्मचर्याचे, त्या शीलाचे अठरा हजार भेद आपण बघितले होते मागच्या वेळी, ते वेगळ्या प्रकाराने. आता तर मला एकाने प्रश्न विचारला होता की चेतन आणि अचेतन स्त्री संबंधी अठरा हजार शीलाचे भेद कसे, तर त्याच्यासाठी बघू आपण. दोन भेद केले. पहिला अचेतन, पहिला चेतन घेऊ.
चेतन.
चेतन स्त्री संबंधी किती?
सातशे वीस
नाही नाही ते अचेतन झाले. चेतन स्त्री संबंधी सतरा हजार आठशे दोनशे ऐंशी. चेतन स्त्री संबंधी एकूण सतरा हजार दोनशे ऐंशी आणि अचेतन स्त्री संबंधी सातशे वीस असे मिळून अठरा हजार शिलाचे भेद होतात.
असं वेगवेगळे
मग हे कसे आठ सतरा हजार दोनशे ऐंशी? तर त्याच्यासाठी सांगतायत की स्त्रिया किती प्रकारच्या असतात? तीन प्रकारच्या स्त्रिया. पहिला स्त्रियांचे भेद कुठले कुठले तीन हो?
मनुष्य तिर्यंच
देवी, मनुष्यिनी आणि तिर्यंचिनी.
तिर्यंच.
सगळ्या सगळ्या गतीतल्या स्त्रिया. नरकामध्ये काय घेतलं नाही?
नाहीच आहे. नाही येत ते नपुंसक आहे.
नरकामध्ये स्त्रिया सगळ्या कुरूप असतात. काय हो, नरकातल्या स्त्रिया कशा असतात माहित आहेत का मामांना?
कुरूप.
कुरूप. <laughs> तुम्हाला कसं माहिती? बघून आलाय काय नरकामध्ये? <laughs> नरकात स्त्रिया नसतात, नपुंसक असतात सगळे, न पुरुष असते न स्त्री असतात.
नपुंसक आहेत ते.
त्यामुळे या तीन स्त्रियांच्या संबंधी शीलाचं पालन करणारा तो पहिला भेद. म्हणजे ते ते मुनिराज काय करतायत तर तीन प्रकारच्या स्त्रियांच्या विषयी त्यांना विरक्ती आहे. देवातली देवी असू दे, मनुष्यिनी असू दे किंवा तिर्यंचिनीची कसं प्रेम असतो, किती भयंकर स्थिती आहे. हम्म ते कुत्र्याची कुत्री, गाढवीण, काय म्हणायचं, माकडची स्त्री, असं सगळ्याविषयी सुद्धा कोणाला आकर्षण असू शकतं.
माकडे.
आणि पुरुषांमध्ये पण घ्यायचं तसंच, म्हणजे स्त्रियाला पुरुषांविषयी आणि पुरुषाला स्त्रियाविषयी जे काय भाव विचलित होतात, अब्रह्माचे भाव होतात, ते सगळे कुशील झालं. तर या तीन स्त्रियांच्या विषयी जे विरक्त असतात, हम्म कशाच्या प्र कशाच्या द्वारे, तर योगांच्या द्वारे. किती? तीन योगांच्या द्वारे जे विरक्त असतात.
तीन योग.
कुठले तीन योग?
मन
मन, वचन, काय. हम्म मन, वचन, काय या तीन योगाने जे या ती या तीन प्रकारच्या स्त्रियांचं सेवन करत नाहीत.
योगाने
अजून कशाच्या द्वारे? तर तीन करणांच्या द्वारे. म्हणजे म तीन करण म्हणजे कृत, कारित, अनुमोदन, या सगळ्याच्या द्वारे सेवन करत नाहीत.
कृतकारित कारित अनुमोदन.
आणि सांगितलं हे किती झाले? तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. या सत्तावीस प्रकारांनी जे द्रव्यरूपाने आणि भावरूपाने दोन्ही रूपाने त्यागी असतात.
हां.
म्हणजे द्रव्य शरीराने पण आणि भाव म्हणजे परिणामातून पण जे विरक्त असतात, जे त्यांच्या सेवनाचा परिणाम करत नाहीत. त्यामुळे दोन भेद केले काय? द्रव्य आणि भाव.
अशा दोन्ही प्रकाराने जे सेवन करत नाहीत. तर हे किती झाले? सत्तावीस दुने चोपन्न.
चोपन्न.
आता या चोपन्न प्रकारांना घालायचं पाच इंद्रियांनी विरक्ती,
हां.
चार संज्ञांनी विरक्ती,
आहार भय.
आहार भय मैथुन परिग्रह आणि सोळा प्रकारच्या कषायांच्या द्वारे सेवन करत नाहीत. त्यांना म्हणलं म्हणजे कुठल्याही रीतीने सेवन करणार नाहीत हे दाखवायचंय.
हं.
मग करा आता तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस दुने चोपन्न, चोपन्न पंचे दोनशे सत्तर, दोनशे सत्तर चोक एक हजार ऐंशी आणि एक हजार ऐंशी गुणिले सोळा सतरा हजार दोनशे ऐंशी होतात.
चोपन्न. सोळा.
तर एवढ्या प्रकाराने चेतन स्त्री संबंधी शीलामध्ये दोष लागत असतात. आपण पण चेतन पुरुष संबंधी समजून घ्यायचं असं, स्त्रियांनी पुरुषांसंबंधी आणि पुरुषांनी स्त्रियांसंबंधी किती प्रकाराने दोष लागतो. सतरा हजार कशाला म्हणतात? आपल्याला वाटते की फक्त एक चार प्रकार माहिती आहेत आपल्याला, कुठंतरी स्पर्श केला तर दोष आहे, टकलवून पाहिलं तर दोष आहे. तर अशा प्रकाराने इतके हजारो परिणाम करतो आपण चुकीचे. तर हे चेतन स्त्री संबंधी स्त्रियांपास काय म्हणायचं, त्या चेतन स्त्रियांचं अशा प्रकाराने सेवन करणार नाहीत. तर हे झालं चेतन स्त्री संबंधी. आता अचेतन स्त्रिया संबंधी कसं, तिथं पण अब्रह्माचे भाव असतात.
अचेतन.
अचेतन स्त्री संबंधी किती भेद आहेत? सातशे वीस. हम्म कसं होणार? इथं पण स्त्रियांचे प्रकार घेतले तीन.
होय.
कुठले तीन आता इथं सांगा?
एक तर लाकूड
हा, काष्ठ, पाषाण आणि चित्र.
आणि धातू.
हे सगळे धातू वगैरे ह्याच्यातच घालायचं.
ह्यामध्ये
आणि चित्रामध्ये कुठं काय पोस्टर वगैरे बघून असं काय त्याच्या निमित्तात, हम्म कलाकृती बघून.
हं.
तर या तीन प्रकारच्या स्त्रियांचं असंच परत लावायचं. कशा कशाच्या द्वारे? तीन करण, तीन योग, पाच, हा नाही तीन योग नाही घ्यायचे इथं, दोन योग घ्यायचे.
मन.
मन आणि योग किती घ्यायचे?
दोन.
कुठले? मन आणि काय, या दोन प्रकारच्या योगाने रहित असतात. वचनाचा काय संबंध नाही.
कारण अचेतनच आहे तो.
मनातून, हा अचेतन आहे, मनातून विचार केला की त्या अचेतन स्त्रिया संबंधी काहीतरी, आणि मग त्याशी काही बोलायचा संबंध नाही आहे.
हं.
फक्त काय नाही कसं करणार हो सेवन?
काय म्हणजे त्या चित्रांना पाहून त्यांचा आकर्षकपणा, बांधा बांधा.
त्याला मिठी मारणं, पुतळा वगैरे असेल ना, काय मूर्ती असेल तर त्याला आलिंगन देणं वगैरे हे सगळे कायेच्याद्वारे अतिचार.
हा. होय.
म्हणजे असं, किंवा हात लावून स्पर्श करून त्याच्यातून भावना तशी प्रगट होऊ शकते. म्हणजे अंगांना, त्या उपांगांना हात लावणं, म्हणजे हे सगळं कायेच्याद्वारे असं ब्रह्माचं सेवन केलं जातं. मग करण तीन, तीन करणाच्या द्वारे पाच इंद्रिय आणि चार संज्ञा आणि काय केलं,
कषाय तर नाहीच ना, ते कषाय कसं व्यक्त करणार?
कषाय कुठं घेतले? इथं खाली कषाय घेतले नाही.
नाही, तिथं नाही.
इथं म्हणजे चार कषाया, मला चार कषाय आहेत, सोळा प्रकारचे कषाय घेतल्यानंतर अनुबंधी, अप्रत्याख्यान, प्रत्याख्यान आणि संज्वलन त्या जनित सेवन करतो कोणी अब्रह्माचा सेवन करत असताना.
आहे. हम्म. आहे. हां. हम्म, हम्म.
मग इथं मुनिराज कुठल्याही सोळा प्रकारच्या कषायांपैकी कुठल्याद्वारेही सेवन करणार नाहीत असं सांगायचं आहे.
हम्म.
म्हणजे तिथं जसं चार संज्ञांच्या द्वारे नाही सेवन करणार, पाच इंद्रियांच्या द्वारे करणार नाही, द्रव्य भाव रूपाच्या द्वारे नाही, तसंच कषायांच्या द्वारे सुद्धा करणार नाहीत. कारण प्रत्येकाची टिंज वेगळी वेगळी आहे सोळा प्रकारांमध्ये.
आणि पुन्हा मग द्रव्य आणि भाव घ्यायचा.
द्रव्य आणि भाव म्हणजे द्रव्येंद्रियांच्या द्वारे आणि भावेंद्रियांच्या द्वारे असं म्हणा. म्हणजे द्रव्य अब्रह्म आणि भाव अब्रह्म दोन्ही प्रकाराने तिथं त्याग आहे त्यांना. मग इथं चार संज्ञा झाले का सगळे, आणि दोन घेतले द्रव्य आणि भाव, अशा दोन प्रकाराने किती झाले हे?
हं.
तीन दुने सहा, सायत्रिक अठरा, अठरा पंचे नव्वद, नव्वद नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ गुणिले दोन सातशे वीस.
सातशे आठ
तर असं सतरा हजार दोनशे ऐंशी प्लस सातशे वीस is equal to अठरा हजार.
आणि पुन्हा वीस, सातशे वीस, अठरा.
अशा प्रकाराने शील, इतक्या प्रकारच्या शीलाचं ते पालन करतात. कशासाठी शिकायचं हे? आले. कशासाठी शिकायचं हे?
अशा तऱ्हेनं आपण आपण व्रतांना
आपल्याला पण आपल्या पण व्रतांमध्ये अशा प्रकाराने दोष लागू शकतात.
हम्म.
हम्म इथं काय घेतलं खाली? पाच इंद्रिय, चार संज्ञा आणि द्रव्य आणि भाव या दोन प्रकाराने अचेतन स्त्रियांना सुद्धा सेवन करणार नाही.
द्रव्य आणि भाव. नाही.
कोणी जीव असेल तर तो जर अठरा हजार शिलांचा स्वामी असेल तर अशा एवढ्या प्रकाराने त्याच्याकडून ब्रह्मचर्याचं पालन होत असतं. म्हणून आपल्याला पण तशी साधना करण्याचे भाव किंवा तशा प्रकाराने कुठेही दोष न लागोत ही वृत्ती असायला पाहिजे. तर तिथं आपल्याकडून पण ब्रह्मचर्याचं, ब्रह्म स्वभावामध्ये जो राहतो त्याला कुठल्या प्रकारचे दोष लागणार हो?
पाच. नाही.
हां, कुठल्या स्त्रीकडं बघितलं ज्यांनी ब्रह्मस्वभावाला जाणलं, म्हणजे त्याला बाहेर कुठल्या स्त्रीचं पाहण्याचे पण भाव नाहीत. अब्रह्माचं सेवन करायचं तर लय वेळ लांब राहिलं. त्यामुळं मुनींना कुठल्या पुरुषांकडे पाहण्याचे भाव नसतात, स्त्रियांकडे तर पाहण्याचे नाहीच नाही. म्हणून कोण स्त्री असू दे पुरुष असू दे, परवा माताजी काय म्हणाल्या, पंडितजी आले होते ना इथं, तर ते सगळेजण येऊन समोर बसायचे, पण जसं महाराज म्हटलं होतं ना प्रवचन करताना एका खांबाकडनं दुसऱ्या खांबाकडे बघायचे, इकडं स्त्रिया आणि तिकडं पुरुष असायची, पण तरी कोणाच्या चेहऱ्याकडं असं बघायचे नाहीत, न स्त्रियांकडं न पुरुषांकडं. ते म्हणले असं इकडून तिकडं खांबांकडं बघायचे, सगळ्यांना वाटायचं आमच्याकडं बघून सांगतायत. मग तसंच परवा माताजींचं पण झालं. माताजी काय म्हणाल्या, पंडितजी येऊन बसले होते ना सगळे पंडित आणि त्यांच्याबरोबर असलेले शिष्य सगळे येऊन समोर बसले होते, आणि मग जे प्रश्न विचारणार त्यांना फक्त सांगण्यासाठी बघितलं असेल त्यांच्याकडं. मग पंडितजींनी काय बोललंच नव्हतं. आम्हा म्हणले मला चेहराच माहीत नाही म्हणले त्यांचं कसलं आहे. <laughs> हां, म्हणजे आम्ही काहीतरी फोटो वगैरे दाखवलं त्यावेळेस ते म्हणाले की म्हटले हे असे दिसतेत मला माहीत नाही. <laughs> म्हटलं तुमच्या समोरच बसले होते की, म्हणले मी कशाला तोंडाकडे बघतीये म्हणले. <laughs> म्हणजे असं मुनींना त्यागींना कोणाकडं टकलवून पाहण्याचे काय दृष्टी उचलून पाहण्याचे भाव नसतात. त्यामुळं त्यांच्याकडून किती अघोर ब्रह्मचर्याचं पालन होतं. हे सगळं बाहेर कधी होणार? जेव्हा हा मी तृप्त परिपूर्ण ब्रह्मस्वरूप आहे हे जाणणार, तिथं बाहेर कोणाकडनं कसली अपेक्षा राहणार नाही. मग आपल्याला पण अशा उत्कृष्ट शीलाचं, अशा उत्कृष्ट आनंद स्वभावाचं वेदन करत जर साधना करायची असेल तर हे सगळे दोष समजून त्याच्यापासून दूर राहणं आवश्यक आहे. म्हणून स्वतःला जाणा. काय मामा? ओम. जाणा हा मी ब्रह्मस्वभावी चेतनात्मा आहे. मला परद्रव्याची किंचितही अपेक्षा नाहीच. माझे सुख पराधीन नाहीच. या जगात माझा करता धरता हरता कोणीही नाहीच. स्वभाव जाणा, यामध्येच सुरक्षा आहे. निष्काम स्वरूपोऽहं, शीलसंपन्न स्वभाव स्वरूपोऽहं. ओम. विसर्जन. नमो.